हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरीची मंथनची प्रश्नपत्रिका. त्यामध्ये आता हा माझा विद्यार्थी आहे. आता हे एक्झाम्पल त्याला सांगायचं आहे. हे बघा, स्क्वेअरचं एक्झाम्पल आहे. सोबतच्या आकृतीतील चौकोनांची एकूण संख्या किती? तर अशा वेळेस मुलं कन्फ्यूज होतात की याचा ॲन्सर कसं द्यायचं, किंवा डायरेक्ट असं मोजतात एक दोन तीन चार पाच सहा आणि सहाला टिक करतात, पण असं नसतं. आता हे एक्झाम्पल सोडवत असताना उभी आणि आडवे उभे आणि आडवे अंक प्रत्येक चौकोन मोजून घ्यायचा आहे. एक दोन तीन आडवे चौकोन मोजून घेतलेत, एक दोन तीन, आणि उभे पण मोजून घ्यायचेत एक दोन. आता हे आडव्यांची बेरीज करायची, एक दोन आणि तीन. एक आणि दोन किती झाले स्वराज?
तीन तीन
तीन. आणि तीन आणि तीन किती झाले?
सहा.
सहा. आता उभी एक आणि दोन किती झाला?
तीन.
हा तीन, बरोबर तीन झाले.
तीन.
मग आता हे सहा आणि तीन यांचा गुणाकार करायचा. सहा गुणिले तीन, सहा त्रिक
आठ, सात सात एक अठरा.
बरोबर आहे, सहा त्रिक अठरा.
अठरा.
म्हणजे आपला ॲन्सर आलेला आहे अठरा.
अठरा.
किती पण स्क्वेअर असू द्यात, आडवे आणि उभी मांडणी करून घ्यायची त्यांची, आणि त्या जे जेवढी बेरीज येईल त्यांचा गुणाकार करायचा. जो गुणाकार येईल ते आपलं उत्तर असेल. वाट कशी वाटली ट्रिक ते नक्की सांगा. लाईक आणि शेअर करा.